एक मिनिट हा, एक मिनिट. तू आलत नाही इकडं.
कालच देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंगजी यांचं दुःखद निधन झालं असं कळलं. देशाने एक अर्थतज्ञ, एक अभ्यासू व्यक्ती गमावला असं मला वाटतं. आज देशाच्या अर्थव्यवस् व्यवस्था सुधारणामध्ये बराचसा मोठा योगदान, मोलाचा वाटा माननीय मनमोहन सिंगजी यांचा आहे. त्याचबरोबर नांदेड शहराचा कायापालट करण्यामध्येही मोठा वाटा माननीय मनमोहन सिंग यांचा आहे. गुरुतागद्दीच्या वेळेस माननीय मनमोहन सिंगजी यांनी नांदेड शहरासाठी मोठा पॅकेज देऊन नांदेड शहराचा कायापालट केलेला होता. आज त्यांच्या पश्च जाण्याने निश्चितच एक अनुभवी नेता काँग्रेसनेही गमावलेला आहे. मी या प्रसंगी नांदेडचा खासदार म्हणून तसेच नांदेड जिल्ह्यातील तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने, काँग्रेस पार्टीच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असे अर्पण करतो.
काल भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांचं निधन झालं. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेश सरचिटणीस राजेश पावडे माझ्या वतीनं व आमच्या काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना शोकपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कैलासवासी मोहन सिंग मनमोहन सिंग हे अर्थतज्ञ होते. त्यांनी भारतासाठी व तसेच सांगायचं म्हटलं तर नांदेड जिल्ह्यासाठी गुरुकागती या वेळेस जवळपास दोन हजाराचा निधी नांदेडला मिळवून दिला होता आणि नांदेडचा कायापालट झाला होता. पुनश्च एकदा मी काँग्रेस कमिटीच्या वतीनं व आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. नमस्कार.